जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदूर भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील धडगाव शहरलगत असलेल्या रोहजरीपाडा परिसरामध्ये नवजात बालकाचे स्त्री जातीचे अर्भक मृत अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. धडगाव शहरातील रोहजरीपाडा परिसरामध्ये लहान मुले खेळत असताना साधारण एक दिवसाचे हे नवजात बालकाचे अर्भक एका नाल्यालगत फेकलेल्या अवस्थेत आढळून आले. लहान मुलांच्या सांगण्यावरून हा सर्व प्रकार समोर आला असून, या अर्भकाला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शहरालगतच्या रोहजरीपाडा येथील कॉलनीतील गटारीजवळ एक दिवसाच्या या अर्भकाला फेकल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत होती. या घटनेची माहिती मिळताच धडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील यांनी घटनास्थळी दाखल होत त्यांनी पंचनामा केला. त्यानंतर या नवजात बालकाचा अर्भकाला शवविच्छेदनासाठी धडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून, धडगाव पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा अर्भक या ठिकाणी नेमका कुणी व का फेकला? अनैतिक संबंधातून हा प्रकार घडला का? याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात असून, या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील करीत आहेत. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.